नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला 13 ऑगस्ट रोजी लोणी बाजारात गाई खरेदीसाठी जायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला तर माहितीच आहे, लोणीचा बाजार हा बुधवारच्या दिवशी बाजार भरत असतो. टॉप क्वालिटीच्या HF गाई या बाजारामध्ये आलेले असतात. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा बाजार आहे लोणीचा गाय बाजार. तर तुम्हाला जर गाई खरेदी करायची असतील तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. पुढे तुम्हाला गायींची व्हिडिओमध्ये माहितीसुद्धा ते सांगणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हिला दूध किती आहे आता?
आता हिला 10-12 दिवसाची कच्ची.
10-12 दिवसाची कच्ची.
6 दात वासरी.
6 दात वासरी. किती दिवस टाईम आहे?
ही हिला 10-12 दिवस बाकी अजून. एक नंबर टॉप क्वालिटीची.
10-12 दिवस. पहिल्या वेताला किती काढलं?
22 लिटर पिळलेली.
22 लिटर.
ही दोन दात वासरी.
दोन दात वासरी. हिला किती दिवस?
एकदम शांत गरीब वासरी.
किती दिवस टाईम?
हिला हे 4-5 दिवसात खाली होईल. पहिल्या वेताला 20-22 लिटर चालन.
दाताला कशी?
दोन दात आहे.
दोन दात.
हा.
आणखी?
ही पण एक कारवड दोन दात आहे. ही पण कारवड दोन दात आहे.
दोन दात.
टॉप क्वालिटी.
हिला किती दिवस टाईम आहे दादा?
हिला 8-10 दिवस टाइम आहे.
दाताला कशी?
20-22 चालन. ही आदत आहे.
दाताला आदत आहे का?
आदत आहे.
हे बघा दादा हो, आदत कालवडे, आणखीन दात नाही लावलेला. टायमच 9-9, 10-10 लिटर दूध काढेल ती. आणखीन तुम्हाला गाई दाखवतोय. हे बघा,
हे पहा, दोन दात बच्चे.
हे दोन दात वासरू आहे पहिलं.
फुल टॉप क्वालिटीचं.
टॉप क्वालिटीचं आहे वासरू.
20-22 लिटर दूध पाहिलं त्याला.
20% गिर क्रॉसमध्ये मोडत आहे. हा ना शेट.
ही चार दात.
हे चार दात वासरू पहिलं रू.
चार दात गाय आहे. पहिल्या त्याला ही पण.
दाताला कसं आहे?
चार दात.
चार दात. किती दिवस टाईम आहे?
हिला 10-12 दिवस टाइम आहे.
10-12 दिवस टाईम आहे. चार दात कालवड.
ही कच्ची आहे, 10-15 दिवसाची. तर मित्रांनो, आज लोणी बाजारमधून लाईव्ह गाय खरेदी विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर ही आता दोन दात वासरी.
दोन दात.
दोन दात वासरी. हिला 4-5 दिवस बाकी.
किती दिवस टाईम आहे? 4-5 दिवस बाकी. हिची काय क्षमता राहील पहिलं रोजी?
ही 20 प्लस चालणारी.
20 प्लस.
हा, 9-10, 9-10 चालत.
पण टायमच आपण 9-9, 9-10, 9-10 चालेल.
हा,
ठीक.
हे पा, आजच वासरू आहे.
आदत वासरू. हिला किती दिवस टाईम आहे?
हिला 10-15 दिवस बाकी.
10-15 दिवस बाकी आहे. दाताला आदात, म्हणजे आणखीन दात नाही गेले.
आजात. दात नाही केले अजून.
किती दिवस टाईम आहे दिला दादा?
हिला 15 दिवस गेले.
15 दिवस गेले. दुधाची क्षमता काय राहील?
ही का हे 8-9, 8-9 चालत.
8-9, 8-9 चालेल. ही शिंगडीची काय ऑफर आहे दादा?
ही शिंगडी काय आहे?
हां,
ही सांगायला 85,000 आहे.
85,000.
ही दुसऱ्या याला 6 जाती.
दुसऱ्या हाताला. पहिल्या हाताला किती दूध काढलंय दादा?
हे 11 लिटर देईल एक टायमाला.
हे बघा, 11 लिटर दूध काढलेलं आहे एका टायमाला. आता ते एका टायमाला आता आपल्याला 12-12 लिटरची ही क्षमता भेटू शकते, पण शेतकरी आपल्याला 10-10 लिटरच्या बोलीत राहतात.
हा, तर या वरात कमी जास्त होईल.
हे बघा, हे बघा मित्रांनो, लोणीमध्ये तुम्हाला काही चांगल्या क्वालिटीच्या मिळतील. सागर मापारी, 9356900234.
ही चार दात वासरू आहे.
चार दात वासरू.
पहिल्या दाताला आहे.